हो सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. करिता भरोवरी दुरावसी दुरी भवाची पुरी वाहवसी. काही नलगे एक भावचे कारण, तुका म्हणे आन विठोबाची. करिता भरोवरी दुरावसी दुरी भवाची पुरी वाहवसी. समचरण सरोजं सांद नीलांबुदाभं जगननेतपाणिं मंडनं मंडनानां. तरुण तुलसीमालां कंधरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं.
पांडुरंग करू, पांडुरंग करू.
वा वा वा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने गतीचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लां ब्रह्म विचार सार परमा मध्यम जगद्व्यापिनी वीणा पुस्तकधारिणी अभयदां जाड्यांधकारापहा हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदा शारदां. महायोगपीठे तटे भीमरथ्यामुरं पुण्डरीकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभू, जय जय माखन चोर. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे. ते नमस्कारून आता सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला.
नाही तरी गेला जन्म वाया. करिता भरोवरी दुरावसी दुरी भवाची पुरी वहावसी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग. थोडा ज्ञान वाढवा. चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग याची यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड झिजवणारे वितराग संपन्न पंचमेध निर्माते महाराष्ट्र भूषण देव निवासी जगद्गुरु जगद्वंदनीय सकल कंठभूषित ज्ञानेश्वरी जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा तीन चरणाचा बहुतेकांच्या पाठातला परिचयातला अतिशय सोपा उपदेशपर प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगावर यथामती यथा अवकाश जशी जमेल अशा प्रकारे आपल्या नियोजित वेळेमध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करूयात. सेवेपूर्वी परिहार द्यायचा तो म्हणजे असा पुण्यभूमी पावन क्षेत्र दापका आहे ना, भवानी दापका या आपल्या गावामध्ये आणि या आपल्या गोविंद बाबांच्या आश्रमामध्ये हा सुरू असणारा 2 दिवसाचा उत्सव आणि त्या उत्सवातील ही कीर्तनाची सेवा परमभाग्याने माझ्याकडे आलेली आहे. इथं येण्याचा योग ज्यांच्यामुळे आला ते आमच्या महाराज मंडळीवर नितांत प्रेम करणारे आपल्याच भागातलं वैभव हरिभक्तपरायण रणजित महाराज, आणि त्यांनी सगळ्यांचं मन जितली आहे, है की नाही? रणजित महाराजांमुळं, महाराजांच्या प्रेमामुळं, महाराजांचं हे गुरुचं स्थान आहे म्हणून या ठिकाणी येण्याचा योग आला. आणि त्या निमित्तानं या 2 दिवसाच्या दत्त जयंतीच्या परेडला पुण्यातले मुंबईतले कार्यक्रम सोडून मी तुमच्या माघारी बोलून गेलो महाराजांना की या लोकांना टाइम नाही, पण ते माणसाला महत्त्व देणारी माणसं आहेत. म्हणून एवढा 2 दिवसाच्या कीर्तनासाठी महाराष्ट्रातील नामवंत मृदंगवादक हरिभक्त परायण मृदंग अलंकार आमचे कृष्णा महाराज गोरखडे गुरुजी यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. संगीत विशारद हरिभक्त पारायण आमच्या जिल्ह्याचं भूषण आमचे देवीदासजी महाराज पावडे गुरुजी, त्याच्यानंतर संगीत विशारद हरिभक्त पारायण आमच्या जिल्ह्यातलं भूषण संभाजी महाराज बळेगावकर. आज आपला जिल्हा आपली बातमी आहे का नाही? वा. म्हणून हे तिघही रत्न आमच्या, दोघही रत्न आमच्या, हे पूर्वी आमचे, आम्ही यांच्या जिल्ह्यात होतो पण आम्ही वेगळं निघालो आता, आहे का नाही? म्हणून सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. शंकर महाराज आहेत आपल्याच गावचे रामायणाचार्य हरिभक्त परायण शंकर महाराज, हरिभक्त परायण आमचे मारुती महाराज, हा मारुती महाराज आहेत. आणि सगळी महाराज मंडळी आहे. हैदराबाद से हमारे पांडुरंग जी यहाँ उपस्थित है, उनको भी हम तहे दिल से धन्यवाद साधुवाद देते हैं, है का नाही? त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातून आवर्जून या ठिकाणी ज्यांची उपस्थिती आहे, ज्यांनी नर्मदा मातेची परिक्रमा पूर्ण केलेली पायी चालून 3,500-4 हजार किलोमीटर पायी चालून ज्यांनी पूर्ण प्रदक्षिणा केली ना आमच्या विठ्ठल महाराजाला आता जे सांभाळतात असे आमच्या हरिभक्त परायण पंजाबरावजी महाराज, ते महाराजही आहेत. आणि अजून सांगू तुम्हाला, ते शाळाचे अध्यक्षही आहेत. त्यांच्याकडे कॉलेज आहे, शाळा आहे, सगळं आहे, पण ते सगळं या परमार्थिक जीवन जगतात. म्हणून उनको भी हम तहे दिल से साधुवाद करते हैं यहाँ पे, म्हणून त्यांनाही धन्यवाद देतो. शूटिंगवाल्या दादांना सुद्धा धन्यवाद. लाईव्ह चालू आहे का? नाही ना? नाही. वा वा, तुम्ही नाही ना? हां, बस बस, ते फोन ठेवा, तुम्ही बी ऐकत जा. हां, तुम्ही बी ऐकायचं, मग हे का दुसऱ्यासाठीच लावलं का? तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो. शूटिंगवाले, साऊंडवाले दादा असू द्या, हां, साऊंडवाल्या दादांना सुद्धा धन्यवाद. अतिशय गोड साऊंड लावला, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हा, त्यांनाही धन्यवाद देतो. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात. विठ्ठला विठ्ठला. सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. आता लक्ष देऊन ऐका. हे कानाबिनाचं सोडा, काही एवढं गार नाही लागत. तुम्ही कानच बांधून टाकले, कानाचंच काम आहे. कानात जाऊ द्या ना, आहे का नाही? काना बांधून ना काय नाही एवढं गार लागायला. एवढं आता मी उभा आहे म्हणल्यावर मला जास्त लागायला पाहिजे ना. जरा फ्रेश बसा, टेन्शन घेऊन. तुम्ही जेवढं ते थंडी धराल ना ते तेवढं जास्त वाजत राहील, बरोबर आहे ना? त्याच्यामुळं असं फ्रेश बसा थोडा वेळ. मी काही जास्त वेळ कीर्तन करणार नाही, सकाळच्या 4 वाजेपर्यंत संपून टाकू. जमेल ना? शॉर्ट बट स्वीट, थोडे परीने रे. मला आता ते होईल का रनिंग मध्ये चालू होते का लाईव्ह रनिंग मध्ये? का वेळ लागतो त्याला? अतिशय कमी वेळामध्ये तुम्हाला जेवढं चांगलं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतो. सर्वांगाचे कान करून ऐका एवढी विनंती. सांगतो तुम्हासी, लक्ष देऊन ऐका. हा, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वायाला जाईल. महाराज म्हणले मी तुम्हाला सांगतो. काय सांगतो? तर तुम्ही विठ्ठलाला भजा. सोपं सोपं आहे. लोक म्हणले नाही भजलं तर काय होईल? महाराज म्हणले नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वायाला जाईल. वाया जाणं कशाला म्हणतात? जी वस्तू ज्यासाठी आहे त्यासाठी तिचा उपयोग न होणे म्हणजे वाया जाणे. नरदेह भगवंत चिंतनासाठी दिलेला आहे आणि या नरदेहातून भजन नाही झालं तर ते वाया गेल्यासारखं आहे. नाही तरी गेला जन्म वाया. लोकांना पटलं, लोक म्हणले आम्ही भजू पण आमच्या संसाराची एकदा पूर्णाहुती होऊ द्या ना, आमचा संसार पूर्ण होऊ द्या. महाराज म्हणले जेवढी भरोवरी कराल तेवढं देवापासून दूर जाल. करिता भरोवरी दुरावसी दुरी, भवाची पुरी वावसी. भवसिंधूच्या पुरामध्ये वाहून जावं लागेल. भवसिंधूचा पूर म्हणजे जन्ममरणाचा पूर. किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजित, पुन्हा जन्माला येणं पुन्हा मरणं, याला म्हणतात भवसिंधूचा पूर. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे कलदस्तात कृपया पारे पाही मुरारे भज गोविंदम भज गोविंदम.
गोविंदम भज मूढमते, मूढमते गोविंदम भज. विठाला विठाला. भज गोविंदम. अजून कधी सोपं करून सांगू तुम्हाला. चला, भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. दुसऱ्याला भजायचं काम नाही, गोविंदम भज. बरोबर आहे ना? लक्षात घ्या. चला, तुम्हाला भात जास्त झाला त्याच्यामुळे काही रेंज येईना, हा लक्षात नाही का? भगवंताचं भजन करा महाराज. जेवढी बरोबरी कराल तेवढं देवापासून दूर जाल, भवसिंधूच्या पुरात वाहून जावं लागेल. बरोबरी केल्यानं संसार पूर्ण होत नाही. बरोबरी करणं म्हणजे काय? हे करून पाहू संसार पूर्ण होईल, ते करून पाहू संसार पूर्ण होईल. एका वाक्यात बोलतो ऐका, सोपं सोपं आहे. जो कधीच पूर्ण होत नाही त्याचं नाव संसार आहे, आणि थोडा जरी केला तर पूर्णत्वाला नेतो त्याचं नाव परमार्थ आहे. संसार जिथं अपूर्णता आहे संभाजी महाराज त्याला संसार म्हणतात, आणि ज्याला पूर्णत्व आहे त्याला परमार्थ म्हणतात. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ज्याला पूर्णत्व आहे तो परमार्थ आहे, जिथं अपूर्णता आहे तो संसार आहे. संसार पूर्ण होणारी वस्तू आहे का माया हो? बोला बोला बोला. तुमचे दोन दोन हप्ते जमा झाले नाही का? इकडे नाही ते, तुम्ही इकडे आहे का? ते लाडकी बहीण आहे का इकडे? नाही? अर दुर्भाग्य आहे तुमचं. मग जाऊ द्या. आमच्या इकडं बायाला 7-7 हजार रुपये आले आता. इकडे गृहलक्ष्मी आहे का? अरे वा, मग आहे ना. ते आले नाही का पैसे? आले ना, मग टेन्शन घेऊन कोण बसला, जरा मोकळं बोला. लक्ष द्या माझ्याकडे. हा, संसार पूर्ण होणारी वस्तू नाही. ऐका लक्ष देऊन माझ्याकडे. रावणासारख्याकडून संसार पूर्ण झाला नाही. देवीदासजी, रावणा एवढा श्रीमंत माणूस आजपर्यंत झाला नाही. एरवी साधू संत श्रीमंतीची दखल घेत नाहीत हा, पण रावणाच्या श्रीमंतीची दखल घ्यावी लागली. एवढा म्हणजे त्याच्या श्रीमंतीवर अभंग करावा लागला महाराज. एवढा श्रीमंत मग साधा असं रावणाची श्रीमंती, बरं नुसता श्रीमंत नव्हता, विद्वान बी होता. घास के पुरे और अकल के आंधे असं रावणाचं काम नव्हता. श्रीमंती होती पण विद्वत्ता बी होती. आपण जे तांडव स्तोत्र ऐकताना त्याचा निर्माता रचयिता रावण आहे. जटाटवीटलज्वल प्रवाह पावितस्थली कलेवलंब्य भुजंगतुंगमालिका. चांगल्या चांगल्याला उच्चारता सुद्धा येणार नाही एवढा अवघड त्या तांडव स्तोत्राची निर्मिती, त्याचा रचयिता निर्माता रावण. विद्वान होता, श्रीमंत होता, बरं सामर्थ्य कमी नव्हतं. सगळे देव रावणाच्या बंदी शाळेत होते, एवढी ताकद होती रावणात. हा बरं, परिवार बी लहान नव्हता. रामायणाचार्य किती बायका होत्या? हा, किती बायका होत्या रावणाला? बोला. 80,000. आपल्या एकीनच फसल्या उघड्या पाडल्या. हा, दुसरी केल्यावर तर मडच न्यायचं काम आहे. 80,000 बायका. आता जर विधानसभेला उभा असता तर घरच्या मतावर आमदार झाला असता महाराज, नाही? नुसत्या बायकांनी मत केलं असतं तरी आमदार झाला असता, बरोबर आहे ना? श्रीमंत होता, विद्वान होता, परिवार बी मोठा होता. त्या रावणाच्या संसारातल्या काही इच्छा होत्या. शंकर महाराज, पहिली इच्छा होती रावणाची स्वर्गात जाण्यासाठी शिडी लावायची, दुसरी इच्छा होती समुद्राचं पाणी गोड बनवायचं, आणि तिसरी इच्छा होती सोन्याला सुगंध आणायचा. मेला रावण, रावण मेला, पण आजपर्यंत स्वर्गात जाण्यासाठी शिडी आहे ना, समुद्राचं पाणी गोड आहे ना सोन्याला सुगंध आला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, श्रीमंत, विद्वान, सामर्थ्यशाली सगळे देव ज्याला बंदीशाळेत ठेवता आले त्याला सगळ्या संसारातल्या इच्छा पूर्ण करता आल्या नाही. कळलं माझं बोलणं? असं आहे महाराज, लक्षात घ्या बघा. एका बाईला म्हणलं चला पंढरपूरला माऊलीच्या सोहळ्यात आमची दिंडी आहे. थोडं मॉनिटर वाढव. माऊलीच्या सोहळ्यात आमची दिंडी आहे. ती बाई म्हणे महाराज 3 पोरी आहे, दोघींचे लग्न झाले, एकदा का तिसरीचं लग्न झालं की मी वाऱ्या कराय, बोला वाऱ्या कराय मोकळी झाली. म्हणलं माय तू कशाची मोकळी होती, तिसरीचं लग्न लावून देती तर पहिली बाळांपणाला येते, बरोबर आहे. पहिली बाळांपणाहून जाती न जाती दुसरी ऑपरेशन करायची, आणि दुसरी ऑपरेशन होऊन जाती न जाती तिसरी फाडकती घेऊन मोकळी होती. या संसारातून माणूस मोकळं होत नाही. जेवढं जेवढं सुटण्याचा प्रयत्न कराल तेवढं तेवढं याच्यामध्ये आपल्याला गुंतत जावं लागेल. हा, मग जेवढी बरोबरी कराल तेवढं दूर जावं लागेल आणि भव सिंधूच्या पुरात वाहून जावं लागेल. लोकांना पटलं, लोक म्हणले आम्ही देवाला भजू पण काय लागतं? महाराज म्हणले काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. देवाला आपलंसं करण्यासाठी भाव पाहिजे. अंतकरणात जर भाव असेल ना महाराज, जे रोग दवाखान्यात नीट होत नाहीत ते महाराजाकडे आल्यावर नीट होतात. अंतकरणातला भाव चांगला पाहिजे. अंतकरणातला भाव मग तो येणाऱ्याचा बी आणि नीट करणाऱ्यांचा बी. मला महाराज बोलता बोलता म्हणून गेले रणजित महाराज, महाराज आमचं काहीच नसतं, ती भगवती माता आमच्याकडून करून घेते. आणि हा भाव जोपर्यंत आहे तोपर्यंतच फरक पडतो बरं का. हा भाव गेला की भावच नाही राहिला. नाही माझं बोलणं कळतंय तुम्हाला? हा भाव जर गेला तर सगळा अभावच आहे. मग विठाला विठाला. भाव महत्वाचा आहे. जे पाठ आहे ते बोला. भाव बळे आकळे, काय याच्यातलं काहीच न कळे. बोला भाव बळे आकळे एरवी न आकळे, करतळे आवळे. करतळे म्हणजे करतळे म्हणजे याच्यावर आवळा जसा ठेवतो आपण तसं करतळे आवळे तैसा हरी. एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे. देवा कारणे भाव तस्मात न लगे द्यावे फारसे वित्त. तुम्हाला सोपं सांगू का? जसा भाव तसा देव. मंदिरातली मूर्ती किती मोठी आहे, तो भाव तिथला आहे. आणि पिशवीतली पूजेची मूर्ती किती छोटी आहे, तो आपला भाव. मग तो देव नाही का?
जया जवळी जैसा भाव, जया जवळी जैसा देव, जया जवळी जैसा देव, जया जवळी जैसा देव.
जया जवळी जैसा भाव तया जवळी तैसा देव. जसा भाव तसा. लक्ष देऊन ऐका बघा, भाव तिथं देव, पाप तिथं भेव, चिवडा तिथं शेव, हे जोडून असतं एकमेकाला. जिथं भाव आहे तिथं देव आहे, जिथं पाप आहे तिथं भेव आहे, जिथं चिवडा आहे ते जोडूनच असतं. शेव चिवडा म्हणतात, नुसता चिवडा म्हणत नाही महाराज. लक्ष देऊन ऐका, भाव अंतकरणात महत्वाचा आहे. म्हणून महाराज म्हणले मी कसा आहे ना, निराकार हो न साकार हो, भक्त की भावना से तदाकार हो. जसा भक्ताचा भाव असेल तसा मी त्याला दिसत राहतो. म्हणून अंतकरणात भाव पाहिजे. या मंदिरात आपल्याला देव दिसल, काहींना नाही दिसणार. त्याचा भावच नाही, त्याला काय दिसणार आहे? काहीला भाव, आपल्याला गाईत देव आहे, कसं याला का बोला, आपल्याला गाईत काय दिसतं?
देव.
तुम्ही मोकळं बोला गड्या हो, काऊन टेन्शन घेऊन बसले तुम्ही? असं बोला ना, चुकलं चुकू द्या, मी काही तुमचा अपमान करणार नाही, पण बोला, बरोबर आहे. अहो आपल्याला गाईत देव दिसतो, कसायाला गाईत मांस दिसतं. सरळ सरळ आहे ना, कसायाला गाईत मांस दिसतं, आपल्याला गाईत देव दिसतो. म्हणून या महात्म्याजवळ 200 गाई आहेत महाराज. जोरदार टाळ्या वाजवा. मला आनंद वाटला, मला इथं आलं की प्रसन्न वाटलं. बघा, मी महाराजांना बोललो की या आश्रमात पॉझिटिव्ह ऊर्जा खूप, पाय ठेवल्याबरोबर कळतं बरं का. आम्ही 12 गावचं पाणी पिणारी माणसं. विठाला विठाला. पाय ठेवल्याबरोबर लक्षात येतं महाराज, ती प्रसन्नता जी आहे. सोपं आहे का? गायीची सेवा कन्हैयानं केली, भगवान श्रीकृष्णानं गायीची सेवा केली ना, म्हणून. आणि गोविंद हे कृष्णच आहेत. गोविंद हे कृष्ण जी का ही नाम है ना, बरोबर है ना? उन्होंने गैया की सेवा की है ना. म्हणून महाराज म्हणले भाव महत्वाचा आहे. ज्याचा जसा भाव असन तसा त्याला देव दिसत राहतो. हे खोटं वाटू देऊ नका. मी माझ्या पंढरीश परमात्म्याची आण घेऊन सांगतो. तुका म्हणे आण विठोबाची यावी नासता आणि पै साधन वाहतसे आण विठोबाची. तुझी आण वाही नगा देवराया, बहु आवडशी जीवापासून या कानडिया कर्नाटक. हा कानडिया विठोबा कानडिया इकडे होता काही दिवस तो, आणि तुमच्या पुण्याला आम्ही मग विठाला विठाला.
कानडिया विठोबा कानडिया बहु आवडशी जीवा पासोनिया. हा, याच्यापेक्षा वेगळं काही कराल तर करिता घरोवरी दुरावसी दुरी भवाची पुरी वाहवसी, असा अभंगाचा सरळ सरळ माझ्या बुद्धीप्रमाणे अर्थ आहे. सज्जनो, सांगत.